श्री स्वामी समर्थ सर्वांना. 99% श्रीमंत लोक हे उपाय करतात, पौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी करतात आणि म्हणूनच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते. श्रीमंत लोक कोणते उपाय करतात ते याबद्दल कोणालाही सांगत नाही. आपण त्याच विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज 6 ऑक्टोबर 2025, वार सोमवार, कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. 12 पौर्णिमेपैकी या पौर्णिमेला अत्यंत महत्त्व असल्यामुळे आपण या दिवशी आवर्जून हे उपाय करायचे आहेत. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा समुद्र मंथनातून जन्म झाला होता, म्हणून आज जन्मदिवस म्हणून माता लक्ष्मीची रात्री 12 वाजता पूजा केली जाते. पहा, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याकडे धन येत नसेल, पैसा टिकत नसेल, पैशाच्या अनेक समस्या असतील, श्रीमंत लोकांसारखी श्रीमंती आपल्याला सुद्धा येत नसेल किंवा कमवलेल्या पैशात आपल्या सर्व गोष्टी भागत नसेल, तर आपण आवर्जून रात्री 12 वाजता 12 ते 12:39 या वेळेत लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मी देवीबरोबर आपल्याला इंद्रदेवता, चंद्रदेवता, कुबेर देवता यांची देखील पूजा आपल्याला करायची आहे. बघा, श्रीमंत लोक प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सूर्य भगवान देवाला अर्घ देत असतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सेवा देखील करत असतात. बघा, श्रीमंत लोक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला सकाळ संध्याकाळ आवर्जून लावत असतात. आता आपण गाईचं तूप, शुद्ध गाईचं तूप महाग आहे म्हणून तेलाचाच दिवा लावतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपण माता लक्ष्मीला प्रिय असणारा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतेच, त्याचप्रमाणे श्रीहरी भगवान विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होते आणि ज्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी असते म्हणजे असतेच. त्यामुळे आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या काही सेवा देखील करायच्या आहे. सर्वात प्रथम म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून यावर आपल्याला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुंकुमार्चन सेवा करत असताना तुम्ही माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल त्या मंत्राचं नामस्मरण करत किंवा तुम्ही 108 वेळा नामस्मरण करत कुंकवाने कुंकुमार्चन सेवाही करायची आहे.
प्रत्येक पौर्णिमेला ज्या घरात श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. बघा, श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि जर का आपण दर पौर्णिमेला श्रीयंत्रावर ह्या सेवा केल्या तर नक्कीच आपल्या पैशामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसणार आहे, आपल्या आर्थिक अडचणी दूर झालेल्या आपल्याला दिसणार आहे आणि श्रीमंत लोकांसारखी श्रीमंती आपल्याकडे देखील येणार आहे. बघा, आपल्याला खूप श्रीमंत व्हायचं नाही, आपल्याला फक्त आपल्या मूलभूत ज्या गरजा आहे त्या भागवल्या जातील. कमवलेला पैसा किंवा केलेलं कष्टाचं फळ आपल्याला मिळलं पाहिजे याच अपेक्षेने आपण या सेवा करायच्या आहे आणि या सेवा अगदी मनापासून आपल्याला करायच्या आहे. आपल्याकडे वेळ जरी नसला तरी देखील आपण थोडासा वेळ काढून या सेवा आपण करायच्या आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने पंचामृताने आवर्जून अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपण श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करत तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. तुम्ही या दिवशी 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करा. शक्य नसेल तर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करा. लक्ष्मी अष्टक देखील आपल्याला या दिवशी 8 वेळा 16 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, ज्या घरात या सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते आणि माता लक्ष्मी म्हणजेच पैसा असतो. जो पैसा आपण कमवतो तो म्हणजेच माता लक्ष्मी असते आणि माता लक्ष्मी प्रसन्न असेल तर हा पैसा देखील आपल्याला भरपूर मिळत असतो किंवा हा पैसा देखील आपल्यावर प्रसन्न असतो. म्हणून अगोदर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न ठेवायचं आहे. ती प्रसन्न राहील, आपल्या घरात अखंड वास करेल म्हणून या सेवा करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाल्यास आपण या दिवशी माता लक्ष्मीची सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. याचबरोबर आपल्याला वेळ असेल तर एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी तुळशीला देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही तुपाचा दिवा लावा. आपल्या मुख्य दरवाजाचा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, जो उंबरठा आहे, यामधूनच आपल्या घरात वाईट शक्ती आणि चांगल्या गोष्टी देखील येत असतात आणि यातूनच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. एक दिवा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरात माता लक्ष्मी येते. ज्या ठिकाणी हळद असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्यानंतर आपण घरात देवघरात जो तेलाचा दिवा लावतो यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद टाकायची आहे, एक हिरवी विलायची, एक अखंड लवंग असलेली फूल आणि एक कापराची वडी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. कापूर टाकल्यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा कमी होते, घरातील वातावरण सकारात्मक होतं. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात अगोदर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी टाका आणि थोडीशी चिमूटभर हळद न विसरता टाकायची आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. गुरुग्रह यामुळे आपला मजबूत होतो.
पौर्णिमेच्या दिवशी गोरगरिबांना अन्नदान तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गाईला तुम्हाला गुळाचा खडा, हरभऱ्याची डाळ ही खाऊ घालायची आहे. ज्यावेळेस आपण या छोट्या छोट्या गोष्टी पौर्णिमेच्या दिवशी करू त्यावेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करायला लागेल. आपण कमवलेला पैसा हा आपल्याकडे टिकू लागेल आणि जो वायफट खर्च आहे तो हळूहळू कमी होईल. बघा, आज कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणून आपण आवर्जून ह्या सेवा होतील तेवढ्या करायचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच महिला 99% ही चूक करत असतात, ती म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी तिन्ही सांजच्या वेळेला घरात झाडू मारायचा नाही, बाहेरचा कचरा तुम्हाला काढायचा नाही, त्याचप्रमाणे घरातील कचरा तुम्हाला बाहेर टाकायचा नसतो. घरात वाद कमी होतील याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे घरातील फरशी पुसताना महिलांनी पाण्यामध्ये थोडंसं हळद, गोमतीर पाणी, थोडासा लिंबाचा रस ह्या वस्तू टाकून आवर्जून घरातील सर्व फरशी पुसायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.